केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शाह यांनी मुंबईत दोन दिवसाचा दौरा केला. बावीस जागा मागणारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि सोळा जागांची मागणी करणारी राष्ट्रवादी यांना एवढ्या जागांचा आग्रह शहा यांच्याशी चर्चेत सोडवावा लागणार हे आता स्पष्ट झाले आहे. कारण चर्चेत भाजपकडून महाराष्ट्रात राष्ट्रवादीला चार तर शिवसेनेला नऊ जागांची ऑफर दिली असल्याचे प्रसारमाध्यमांद्वारे अंदाज सांगितला जात आहे. यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात नाराजीचा सूर आहे. कारण भाजपने स्वतःचे पस्तीस उमेदवारांची यादी तयार केली आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपापल्या जागा वाढवून घेण्यासाठी राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार प्रफुल्ल पटेल आणि शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रयत्न चालवले आहेत. शिंदे यांनी किमान चौदा तर राष्ट्रवादीने किमान अकरा जागांची मागणी केल्याने जागा वाटपाचा फॉर्म्युला बुधवारी जाहीर होऊ शकला नाही. त्यामुळे आता दिल्लीतच अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी माझ्यासोबत असलेल्या तेरा खासदारांचे मतदारसंघ माझ्या पक्षाकडेच राहायला पाहिजेत असा आग्रह शिंदे यांनी धरला. त्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. त्याचवेळी किमान सहा जागा तरी मिळाव्यात असे राष्ट्रवादीचे म्हणणे असले तरी ते मान्य होण्याची शक्यता फारच कमी दिसते. भाजपच्या यादीत दहा ते बारा नवीन चेहरे असल्याची माहिती आहे. यातच दिग्गजांना धक्के बसू शकतात. पक्षातर्फे करण्यात आलेले सर्वेक्षण, उमेदवाराची कामगिरी, जातीय संतुलन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या यंत्रणेचा फीडबॅक व जिंकून येण्याची क्षमता या निकषावर उमेदवार देण्याचे ठरले आहे. तसेच व्यवहारार्थ तोडगा काढा, हट्ट धरू नका असे अमित शहा यांनी मंगळवारी रात्रीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगितले आहे. तसेच भाजपकडून आता राज्यात महिलांना जादा संधी देऊ शकते. अमरावतीच्या नवनीत राणा तसेच बीडमध्ये पंकजा मुंडे, डॉक्टर हिरा गवित नंदुरबार यांची उमेदवारी पक्की मानली जात असताना जळगावच्या अस्मिता वाघ यांना देखील उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तसेच धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि गुजरात भाजपचे अध्यक्ष सी आर पाटील यांच्या कन्या धरती देवर यांना देखील संधी देण्यात येणार आहे. ना नांदेडच्या डॉक्टर मिनल खतगावकर हेही नाव उमेदवाराबाबतीत आघाडीत आहे. तसेच रक्षा खडसे, पूनम महाजन, डॉक्टर भारती पवार यांच्याबाबत भाजपश्रेष्ठी काय निर्णय घेणार याबाबत उत्सुकता आहे. जागा वाटपासंदर्भात गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत तीन बैठका घेतल्या. त्यांनी मंगळवारी रात्री सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा केली. त्यांनी बुधवारी सकाळी पुन्हा त्याच नेत्यांसोबत चर्चा केली. दुपारी त्यांनी अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या राष्ट्रवादीच्या नेत्यांशी चर्चा केली. लोकसभेला आम्हाला साथ द्या, विधानसभेत तुम्हाला योग्य वाटा देऊ असे आवाहन शहा यांनी मित्रपक्षांच्या नेत्यांना केले.
या सर्वावर बोलताना फडणवीस म्हणाले, महायुतीच्या जागा वाटपाबाबत जे आकडे माध्यमातून येत आहेत त्यात तथ्य नाही. मित्रपक्षांना सन्मानजनक जागा देण्यात येतील. लवकरच निर्णय होईल. जिथे भाजप एकट्याने लढतो अशा राज्यांमध्ये उमेदवार पहिल्या टप्प्यात जाहीर करण्यात आले. जेथे युती आहे अशा राज्यांचे उमेदवार जेथे युती आहे अशा राज्यांचे उमेदवार लवकरच जाहीर करण्यात येतील, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्धा मतदारसंघातून लढवले जाण्याची दाट शक्यता आहे. बावनकुळे सध्या विधान परिषदेचे सदस्य आहेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांना उत्तर मध्य किंवा उत्तर पश्चिम या दोनपैकी एका जागेवर लढवले जाऊ शकते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बावनकुळे यांचे तिकीट कापण्यात आले, पण नंतर त्यांना प्रदेशाध्यक्ष देण्यात आले होते. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर लढतील हे जवळपास निश्चित आहे. राष्ट्रवादीला बारामती, रायगड, मावळ किंवा शिरूर आणि भंडारा गोंदिया किंवा गडचिरोली यापैकी एका अशा जागा देऊन शिवसेनेचे दोन ते तीन खासदार हे भाजपच्या चिन्हावर लढू शकतात. भाजपने जास्त जागांसाठी दबाव वाढविला असताना एकनाथ शिंदे व अजित पवार किती जागा खेचून आणतील याबाबत उत्सुकता आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.